श्री गुरुचरित्र नामधारकास म्हणाला श्री गुरु औदुंबर क्षेत्री आहेत अशी ज्यांची दृढ श्रद्धा आहे त्या भक्तांना त्यांच्या कृपेची अनुभूती येतेच त्याविषयी एक कथा सांगतो ऐक शिरोळगावी गंगाधर नामक एक वेदाभ्यासी ब्राह्मण राहत असे त्याच्या सुशील पत्नीला पुत्र झाले पण एकही जगला नाही संतती जगण्यासाठी अनेक उपाय केले पण उपयोग झाला नाही म्हणून त्या दुःखी दाम्पत्याने गावातील ज्ञानी ब्राह्मणांना विचारले ते गंगाधराच्या पत्नीला म्हणाले मुली पूर्वजन्मी तू शौनक गोत्राच्या एका ब्राह्मणाकडून ऋण घेतले होतेस ते परत केले नाहीस त्या ब्राह्मणाने निराशेने आत्महत्या केली तो ब्राह्मण पिशाच झाला असून तोच तुझा गर्भपात करीत आहे ते ऐकून ब्राह्मणी शोकाकुल झाली तिने ब्राह्मणाचे पाय धरले व म्हणाली माझ्या पूर्वदृश कृत्यामुळे मी मातृ सुखाला मुकले आहे आता आपणच मार्ग दाखवा त्यावर ब्राह्मण म्हणाले मुली तू ब्रह्म ब्रह्मद्रव्याचा उपहार व ब्रह्महत्या असे दुहेरी पातक केले आहेस तो दोष घालवण्यासाठी औदुंबर क्षेत्री जा तेथे राहून श्री गुरु चरणांची आराधना कर हे पवित्र गुरुपीठ आहे तू तेथील पापविनाशी तीर्थात स्नान करून औदुंबराला पाणी घाल असे सात वेळा कर श्री गुरुंच्या चरणांवर जलाभिषेक कर नंतर काम्य तीर्थात स्नान या आराधनेने श्री गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपा प्रसादाने तू पापमुक्त होशील त्याची बाधा टळेल व तुझेही कार्य होईल मग विप्राच्या उपदेशानुसार ती औदुंबर क्षेत्री गेली तेथे राहून स्नान उपोषण औदुंबराला पाणी घालणे प्रदक्षिणा घालणे श्री गुरुचरणांची पूजा करणे याप्रमाणे आराधना करू लागली तिसऱ्या दिवशी रात्री ती निद्रेत असताना गतजन्मी आत्महत्या केलेला तो ब्राह्मण तिच्या स्वप्नात आला व क्रोधाने ओरडून म्हणाला तू माझे शंभर रुपये दे नाहीतर मी तुझा जीव घेईन तुझा वंशच वाढू देणार नाही तुझ्या या आराधनेचा काहीही उपयोग होणार नाही तो तिला धमकावून मारण्यासाठी धावला घाबरलेली औदुंबर आड गेली तेथे गुरूंना पाहून त्यांच्या मागे लपली श्री गुरुंनी ब्राह्मणाला विचारले तू हिला का मारतो आहेस तो म्हणाला हिने माझ्या द्रव्याचा अपहार केला आहे हिची बाजू घेऊन माझ्याशी पक्षपात करू नका ते उर्मड भाषण श्रीगुरूंनी ऐकलं ते संतापले ते ब्राह्मणाला खडसावून म्हणाले ही कन्या माझी भक्त आहे हिला त्रास दिलास तर माझ्याशी गाठ आहे ही यथाशक्ती जे द्रव्य देईल ते घे आणि हिला सोडून दे माझे ऐकशील तर पिशाच्या योनीतून सुटका होऊन तुला सद्गती मिळेल ऐकले नाहीस तर माझ्या भक्ताचे रक्षण करण्यास मी समर्थ आहे हे लक्षात ठेव ते ऐकून ब्रह्म संबंध वरमला त्याने श्रीगुरूंना वंदन केले म्हणणे मान्य केले त्याला म्हणाले या ब्राह्मणीने तुझे उत्तर कार्य केल्यावर तुला सद्गती मिळेल द्रव्यासाठी आडून बसू नको ही यथाशक्ती जे देईल त्यावर समाधान मान मग ते ब्राह्मणीला म्हणाले मुली तुझ्या आराधनेने तू ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त होशील हा ब्रह्मसंबंध तुला त्रास देणार नाही तुला पूर्णायुषी कन्या व पुत्र होतील तुझे कल्याण होईल त्या ब्राह्मणीने महिनाभराची सेवा पूर्ण केली मग त्या नावाने उत्तर कार्य व दान धर्म केला त्यामुळे तिचे ब्रह्महत्येचे पातक नाहीसे झाले ब्रह्मसंबंधालाही मुक्ती मिळाली अन्य दिनी श्रीगुरूंनी तिच्या स्वप्नात जाऊन दोन नारळ तिच्या उटीत टाकले व म्हणाले मुली तुला विद्वान व शतायुषी पुत्र होतील परंपरा अखंड राहील आता व्रताचे उद्यापन उद्यापन कर त्याप्रमाणे तिने केले त्या प्रसंगी स्वता त्या प्रसंगी स्वतः प्रकट होऊन दाम्पत्यास दर्शन व आशीर्वाद दिले पुढे श्रीगुरूंच्या कृपेने त्या ब्राह्मणीला जुळे मुलगे झाले ज्येष्ठ पुत्राचा व्रतबंध करून धाकट्या पुत्राच्या त्याच्या तिसऱ्या वर्षी चौल कर्म करण्याचा त्या दा, दाम्पत्यांचा बेत होता त्याप्रमाणे त्यांनी सर्व तयारी केली पण आदल्या दिवशी मध्यरात्रीस त्या मुलाच्या हातापायांना आली तीन दिवस वेदना सहन केल्यावर चौथ्या दिवशी सायंकाळी तो गत प्राण झाला तेव्हा त्या ते दाम्पत्याला मोठा धक्का बसला गुरुदेव तुझ्या कृपा प्रसादाने झालेल्या आणि तुम्ही दीर्घायुष्याने वरदान दिलेल्या या माझ्या पुत्राला असे अल्पायुष्य मरण आलेच कसे आज तुमच्या वचनाला कमी आला असे म्हणून ती प्रेताला रात्रभर रडत होती आपल्या मुलावर अंत्यसंस्कार करूच द्यायचे नाही छातीशी बांधून ठेवले लोकांनी तिला खूप समजून सांगितले पण व्यर्थ दुपार झाली तरी ती हट्ट सोडे ना लोक संभ्रमात पडले तिला दोष देऊ लागले इतक्यात श्री गुरु नृसिंह सरस्वती बालब्रह्मचार्याच्या रूपात तिच्यापाशी आले त्याने तिला सांत्वनपर बराच उपदेश केला